Like, like, yeah, yeah.
सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आज आहे गणेश चतुर्थी. तर आता आम्ही चाललो आहे गणपती आणायला. ते बघा, पाठीमागे सगळे निघालेत. गणपती बाप्पा मोरया.
Eight double seven
Ganpati Bappa. तर वाडीतली अर्धी मंडळी पुढे गेली आहेत गणपती आणायला. गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया, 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 मोरया.
तर हा गणपती आमच्या मूळ घराचा म्हणजे जुन्या घरातला गणपती आहे.
मोरया, मोरया.
सर्वात प्रथम आम्ही आमच्या मूळ घराच्या गणपतीची स्थापना करतो.
मोरया, मोरया.
अरे ते आता ते पूजा करायला देवाच्या इथं हे नको.
तर हा आहे आमचा गणपती बाप्पा.
बेटा हे असं तिकडे फिर, हे तिकडे फिर भाऊ, इकडे ये तू. हे बाय, पकडून धर, पकडून धर.
इकडे असं इकडे येतो इकडे.
कुठे गेला बाबू? बाबा दे बघ तिकडे बघ, पुढे गेला काय?
मोरया.
आम्ही आमच्या मूळ घरातील गणपतीची स्थापना करून आमचा आणि वाडीतील गणपती या टेम्पोने घेऊन घरी निघालो.
हे हळू गे रे, आम्ही चालत येतोय.
मोरया. मोरया. मोरया.
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया. जय.
गणपती बाप्पा
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा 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 मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया. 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 मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया. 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 मोरया.
नको नको, असं दोन्ही साईड.
फार जवळ लावू नको रे.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
पाय हा पाय फक्त ताट लावायचा.
पाय पाय घसरल तर जाम पाय घट्ट पकडा फक्त. तिकडे गवतात नको ना.
मोरया.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
भाऊ धर नाही तर काय बाप्पाला हात लावायचा.
नाही नाही, चल ओके ओके ओके, चल अरे चल ओके. नाही आहेत बरोबर आहे.
सावकाश. गणपती बाप्पा
मोरया
मंगलमूर्ती
मोरया.
इकडे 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 कुठे जरा तू तिकडे
इकडे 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 इकडे.
सोडून सोडून. हा असं का, हा बरोबर. तीन वेळा आरती बनवून चला
धाव धाव.
बाबा आज जाऊ देत ना आज. इकडे या दरवाजाच्या इथे.
इकडे इकडे इकडे.
ओके.
पायजवळ पायजवळ.
पाया लावायचा.
त्यातलं लाल फुल नाही,
हम्म? हा पुन्हा तू व्हाया घाल, मग घाला कोणा पाहिजे त्यांच्या कपाला.
गुलाबाचं नाही.
हळद त्यांच्या तांदूळ लावायचा.
ते फुलं घाला वहिनी जरा तेवढं पायावर घाला.
थांबा तो, एक मिनिट थांब, एक मिनिट. या आता आरामात या.
तू ते तू तिकडं आत जा.
तर आपले बाप्पा विराजमान झाले आहेत आता.
कुठे येतोय?
ए चला.
कलर वेगळा.
तर मंडळी, गणपती बाप्पाची छान आरती झाली, गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवला आणि आता आम्ही जेवायला बसलो आहे. तर तुम्ही जेवायला या.
तर मंडळी जेवायला या.
मला डाल घेणार जराशी, डाल घेणार.
जेवणामध्ये आहे भात, मोदक, श्रीखंड, काजूची भाजी, पुरी, पापड.
भाजी द्या, भाजी द्या.
सगळ्यांनी जेवायला या. आम्ही सगळे जेवायला बसलोय.
तुम्ही पाल्या
मग तू केव्हा करलं?
तुम्ही
एवढा नाही ग.
जावा आणि सोड, सोडा आधी बाहेर आणि नंतर मग घाला.
तर सर्व पुरुष मंडळींचं जेवण झालं आणि आता महिला मंडळ जेवायला बसलेत.
अडीच वाजले. नाही तर भांडे घेऊन तिघांनी तिघांनी जावा.
गणपती बाप्पा घरी आलेत आणि आता आम्ही ते मॅच सुरू केलं आहे. पाऊस पण बाहेर पडतोय आणि आमच्या दोन टीममध्ये मॅच लागली आहे तीन ओव्हरची. पहिली आमची बॅटिंग आहे, सचिन इलेव्हन आणि सुरेश इलेव्हन. पाटी पाटी आहे, बॅट्समन पाटी. पहिली ओव्हर चालू आहे, दोन बॉल झालेत. फोर गेलेला आहे. किती रन झाले?
पाच रन.
पाच रन, चार बॉल ना.
वाईट नाही आहे,
वाईट नाही, वाईट नाही,
पण रन की चार बॉल पाच बॉल पाच बॉल पाच नाही सहा. पहिला एक रन सोडून चौकार चार पाच आणि हा एक सहा. कट लागली, कट लागली बॅटला.
अरे लागली. दोन टप्पी, इथे एक आणि तिथे एक. आ, इथे पडली ना.
टॅप मारला ना.
आउट आहे.
कोण खेळतोय?
किती एक ओव्हर किती झाले? एक ओव्हर पाच रन.
फोर फोर गेलेला आहे. हो आणि हा सुंदरसा नाईस थ्रो.
दोन बॉल किती? एक बॉल दोन रन झाले आता. सरपंणी टाकला बॉल.
तेच नाही, अरे सरपडी टाकायची नाही रे, टप्पा पाहिजे एक तरी.
एक विकेट गेली अजून. फोर रन गेलेला आहे. किती रन झाले? दोन ओव्हर.
ते बघ अकरा कुठे बाराच्या पुढे जायला पाहिजे. तीन फोर गेले,
अजून एक फोर गेलेला आहे.
अजून एक फोर गेली ना. पंधरा रन.
कुठून लागला?
तुला कुठं बोला आउट आहे.
हा
सोळा रन, सोळा रन टू विन.
सोळा रन टू विन आहे यांना. तिथून आम्ही करतो इथून. ए दादा इथे पकड आता, ते पकडून ठेव फक्त. चला
काका बॉलिंग, काका बॉलिंग करतो. ओम पुढे. ए लागला नाही रे.
इकडे पण फिरव असं.
एक मोठा प्लेअर पण काढलेला. ए, नाही, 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 ठीक आहे.
तीन बॉल झिरो रन ना, किती रन आहे?
आपण आउट होणार आहे.
इकडे इकडे इकडे. आम्ही एक मॅच जिंकलोय आता. काल आम्ही धरणावर गेलो होतो, पण धरणात पाणी नव्हतं. तर आज एवढा पाऊस पडतोय की धरणात पाणी आलेलं आहे. तुम्हाला दाखवतो आता. हे बघा इकडे, हे बघा किती खदूळ पाणी आलंय, लाल लाल पाणी आलंय. भरपूर पाऊस पडतोय. सकाळी पाऊस नव्हता गणपती आणताना, पण आता भरपूर पाऊस आहे. हे आरामात चला, आरामात चला,
ह्या छोट्याशा ओढ्याला बघा किती पाणी आहे.
अरे आयुष, कुठे दगड आहे रे? कुठे दगड आहे?
आरामात चला,
दगड आहे का इथे कुठेतरी आहे दगड? आहे बघ बघ.
चला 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 चला.
बुटा लाव सरळ,
हा लावून घ्या.
बुटा सरळ लावणे पडतील.
आज दोन मेंबर वाढलेत, सांगलीतली माणसं आलेत आमच्याकडे. तर आज दोन मेंबर वाढले आहेत, सांगलीतले आलेले दोन मेंबर, भावाची मुलं.
पाणी केवढं आले असेल ना आता?
तेच बघूया आता किती पाणी आहे. तर या वाटेवरनं आरामात चालावं लागतं, कारण रस्ते गुळगुळीत झालेले आहेत. ए घसराल रे, हळू चाला एकदम.
वा, काय नाईस सीन.
बघा कसा पाऊस पडताना सुंदर नजारा आहे पुढे. आम्ही आता कोंडात चाललो आहे. पाणी किती आहे ते बघूया.
या इथे पुढे विहीर आहे, पूर्ण पाण्याने भरलेली आहे ती. ही वाट इथपर्यंतच बनवली. आता पुढे आपल्याला बांधावरनं चालत जायचं आहे, जास्त नाही, थोडंसंच चालायचं आहे. आणि इथे आमचं पुढे धरण आहे, सगळ्यांच्या वाडीतलं सगळ्यांचंच आहे ते. पण त्या धरणाच्या पाण्याचा उपयोग आम्ही इथे शेतीसाठी करतो.
पाणी बघूया वाढले काय.
वाढलंय का पाणी धरणात? मध्ये पाणी आहे काय धरणात? तिकडे जाऊया ना जरा, आरामात चला.
अरे उड्या मारा मारा उड्या.
कालच्यापेक्षा थोडं जास्त वाढलेलं आहे पाणी. आता बघायचं धरणावरती, बघा धरणावरून मस्त पाण्याची धार पडते.
माशी जाणार आहे तुमच्या पायात.
या इथे कपडे धुवायला येतात बायका.
काका दगडावर पाहिजे, दगडावर.
हा ओके ओके ओके.
एक दोन तीन चार.
तर हे बघा धरणामध्ये किती पाणी आलंय. धरणामधली काल जरा पण पाणी होतं धरणामध्ये, आज बघा किती पाणी आहे. धरणाच्या वरून पाणी आता धार पडते. काल काल जराही दे बस बस लाल लाल पाणी आहे, पूर्ण आत भरलेलं आहे धरण.
Oh my god, nice place.
हे बघा काल या धरणामध्ये जराही पाणी नव्हतं, आज भरपूर पाऊस पडतोय.
कुठे इथे इथे ढवात काय तेवढ्या?
हे इथे कोईन लावायचे लावतात ना इकडे.
हम्म इथे सध्या बंद आहे.
भेटला? गेला वाटता, गेला ना? गुरं चरायला आलेत रानामध्ये.
बाबा इथे.
कुठे बाबा आहेत? तर आता आम्ही घरी चाललो आहे, संध्याकाळच्या आरतीला जायचं आहे.